महानगरपालिकेच्या शाळा बंद पडत आहे, याकडे सुद्धा दुर्लक्ष आहे. इथे मातोश्री आहेत, आठवले साहेबांचं सुद्धा इथे वास्तव्य आहे. हे दोन मोठे दिग्गज नेते असताना सुद्धा या ठिकाणची अशी अवस्था आहे.
आणि आमच्या इथे समस्या म्हटलं ना, तर आमच्या इथे भरपूर समस्या आहे, पण कोणी लक्ष देत नाही, कोणीच लक्ष देत नाहीये. सगळे म्हणजे निवडणुकाच्या टायमाला लक्ष देतात, इतर वेळी मग आम्हाला इकडे ढुंकून पण बघत नाही.
ईव्हीएम ती मशीन आहे ना मतदानाची, त्याच्यावर पब्लिकचा भरोसा नाही. काही पण होऊ शकतं, उलटा पालट होऊ शकतो. जोपर्यंत ते बॅलेट पेपरवरती मतदान येत नाही ना, तोपर्यंत कुठच्याच पक्षाची गॅरंटी सांगते.
उद्धव ठाकरे साहेब पण खूप चांगले आहेत, पण काय माहिती नाही त्यांना लोक साथ देत नाहीये.
एकंदरीत ईव्हीएम ईव्हीएम वरती घोळ वाटतो.
ईव्हीएम घोळच आहे, प्रश्नच नाही, घोळच आहे.
अभी तो फडणवीस का सरकार है, अगर एक ही यही है जो हिंदू मुस्लिम ज्यादा करता है ये लोग. मराठी भाषा अच्छी भाषा है, हम भी थोड़ा कुछ जानते हैं.
नमस्कार, Max Maharashtra वरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या कलानगर येथील उद्धव ठाकरे यांच्या अ, गटात, म्हणजे जे अ, गड आहे त्यांचा, ते जिथे राहतात त्या ठिकाणी आहे आणि येथील नागरिकांच्या अ, ज्या काही प्रामुख्याने समस्या आहेत किंवा मग अ, मुंबईतील पंधरा तारखेला महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या अनुषंगाने लोकांचा जो कल आहे तो कोणाच्या बाजूने आहे हे आणि येथील अ, ठाकरे ग- ठाकरे बंधूंची जी युती आहे ती या युतीची घोषणा कधी होणार, अशा असंख्य जी प्रश्न आहेत, नागरिकांच्या समस्या आहेत, त्या घेऊन थेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर, तुमच्या मते मुंबई महापौर मुंबईमध्ये महापौर कोणाचा असावा?
अ, मराठी माणसाचाच असावा, पण आता जे चांगलं काम करतंय त्यांनाच वोट दिलं पाहिजे.
हम्म. पण एकंदरीत मुंबईमध्ये कोणाचा महापौर बसू शकतो?
मला तर आम्हाला तर असं वाटतं शिवसेनेचा असू दे महापौर.
शिवसेना म्हणजे कोणती शिवसेना?
उद्धव साहेब.
आणि अ, काय मागण्या असेल प्रमुख, जनतेच्या काय मागण्या असेल किंवा तुम्ही आता एक एक अ, जसं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे जसं म्हणतात, तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या?
अपेक्षा म्हणजे नॉर्मली जे आता बँड्रामध्ये तर सगळं बरंच आहे, दुसरं काय नाही.
हम्म.
बँड्रामध्ये तर सगळं करतात आहेत ते लोक.
हम्म. हे पूर्ण मुंबईचा विचार केला तर.
पूर्ण मुंबईत असणार आता, that is a big landscape, I can't say right now, but आहे आता, मतलब याच्यामध्ये आहे आता मुंबईत आहे, ग्रोथमध्ये तर आहेच, अजून ग्रोथ होणारच.
हम्म. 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 मराठी मग हाँ?
बिहार बिहार से.
बिहार से है. क्या चाहता है अभी महानगर पालिका का इलेक्शन है पंद्रह तारीख को?
हाँ। पंद्रह तारीख को इलेक्शन है तो क्या चाहते हैं, वही हम लोग जो आते हैं इतना दूर से मजदूरी करने के लिए, मान के चलिए, तो हमारे लोग को कुछ भी अहमियत नहीं रहता है.
हम्म. हम्म. हम्म.
और बिहार का तो हाल आप लोग और देख ही रहे हैं, हम लोग और Maharashtra में आते हैं मजदूरी करने के लिए, तो थोड़ा इधर का भी सरकार से रिक्वेस्ट है, सो हम लोग को ज़्यादा टॉर्चर न करे.
हम्म. हम्म.
और हम इसमें क्या कहेंगे.
मराठी मराठी भाषा के मुद्दे पे क्या क्या कहना चाहेंगे?
मराठी भाषा देखिए, मराठी भाषा आन बान शान का बात है, ठीक है, अच्छी भाषा है. हम भी थोड़ा कुछ जानते हैं मगर बोल नहीं पाते हैं. ओए मित्रा कहाँ जाए छो तुम्ही, काय करतो, चांगला आहे तो कि ना, तो हम भी थोड़ा बहुत जानते हैं, सीखने का प्रयास हम कर रहे हैं.
हाँ. हाँ. सीखने का सीखने का प्रयास कर रहे हैं आप.
अच्छी भाषा है वो, बहुत अच्छी भाषा है.
हम्म.
जो समझ लिया ये भाषा का ना, वो हर एक भाषा भूल जाएगा.
बहुत अच्छी भाषा है। हमारा दोस्त रहता है, मराठी है, बहुत सारे दोस्त है हमारा मराठी। इतना अच्छा से व्यवहार करते हैं ना, हमारा गांव का आदमी इतना व्यवहार नहीं करता। मराठी आदमी बहुत अच्छा होता है, मगर इसमें है क्या, हमारे लोग को कमजोरी ये पाता है क्योंकि कुछ आदमी ऐसा भी है ना, दादागिरी से बात करता है। यह हकीकत में देखा हूँ।
अभी क्या कहना चाहेगा, अभी इलेक्शन भी है पंद्रह तारीख को, तो उसके उसके बारे में अभी महायुति की महायुति और महाविकास आघाड़ी आमने सामने है, तो किसकी सरकार आ सकती है यहाँ पे बन सकती
देखिए देखिए इधर का तो मेरे को कुछ नहीं, एक शिवसेना सरकार था, आ? वो अच्छा काम करता था और अच्छा था वो। और बीच में ये आया, ये क्या बोलते हैं, अभी तो फडणवीस का सरकार है, वो भी अच्छा ही कर रहा है, गलत नहीं कर रहा है, मगर एक ही यही है जो हिंदू मुस्लिम ज़्यादा करता है ये लोग, इसीलिए थोड़ा दिक्कत है। मगर हिंदू भी अपना दोस्त, मुस्लिम भी अपना दोस्त, हम लोग साथ में बैठ के खाते हैं, पीते हैं, काम धंधा मजदूरी वजदूरी सारे चीज़ साथ ही में होता है। मगर ये सब को मुद्दा नहीं रखे, जिधर एजुकेशन, दवाई और बहन लोग को जो शादी विवाह होता है उसका सुरक्षी सुरक्षा, हाँ, महिला सुरक्षा, और जो बाहर कंट्री से मजदूर आया है, आपको तो मालूम होगा यूपी, बिहार, बंगाल, ये तीन निकल जाएगा, मुंबई खाली,
है? महिला सुरक्षा. पर ऐसे क्यों लगता है तुमको मुंबई खाली हो जाएगी?
मुंबई खाली। अभी कमाने वाला सबसे ज़्यादा मजदूर कहाँ का है आपका? यूपी, बिहार, बंगाल।
मुंबईची आता महा महानगरपालिकेची निवडणूक आहे पंधरा तारखेला, काय वाटतं तुम्हाला?
हां. पंधरा तारखेला जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये आपले उद्धवसाहेब ठाकरे त्यां म्हणजे ते तेच एवढे वर्ष होते आणि तेच येतील यापुढे पण.
म्हणजे एकंदरीत आता पंचवीस वर्ष त्यांची सत्ता होते, आता इकडे थोडंसं फेस जे आहे तो महानगरपालिकेचा महानगरपालिका तर आहेच, पण त्यासोबत आपण राज्याचा विचार केला तर राज्यात नगरपालिका नगर परिषदेमध्ये पाहिजे तेवढं यश आलं नाही, तर त्या त्या अनुषंगाने काय सांगू शकतो?
अं, तसं बघायला गेलं तर त्यांचं प पंचवीस वर्षात म्हणजे केलेलं काम आहे. मुंबई मुंबईसाठी तरी ते म्हणजे ठाकरे मुंबईसाठी तरी पाहिजेत आणि मराठी माणसासाठी तरी त्यांचा हात आहे.
नगर येथे आहोत आणि शास्त्रीनगर या ठिकाणी आता एक भाजीवाले काका मिळाले, थेट आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. काय वाटतं, महानगरपालिकेची पंधरा तारखेला निवडणूक आहे,
नगर महापालिकेतला
मुंबई महानगरपालिकेची पंधरा तारखेला निवडणूक आहे, त्या अनुषंगाने तुमच्या इकडे काय सांगू शकाल, मुंबई महापौर कोणाचा बसू?
हा. उद्धवराव येते ना, उद्धवराव.
एकंदरीत तुमच्या या शास्त्रीनगरमध्ये मुख्य समस्या असं काय वाटतं तुम्हाला?
हा, इथं सगळे चालले, तेच चालले.
काय
उद्धवराव शिवसेना.
तुम्हाला उद्धव ठाकरे अरे आता काय एकंदरीत आपण त्या दादांकडे पण जाऊयात, त्यांचं पण म्हणणं जाणून घेऊयात.
हा.
तर काय सांगाल, अं, तुम्ही तरुण पिढी आहात, काय वाटतं आता महानगरपालिकेचा निवडणूक आहे पंधरा तारखेला, त्या अनुषंगाने काय समस्या आहेत आणि मुंबईमध्ये महानगरपालिकेवरती महापौर कोणाचा बसेल?
नाही, याच्यासाठी सर बोलायला सर खूप आहेत बोलायसाठी तरी पण ठीक आहे.
हम्म.
आता तरी आम्हाला तरी आम्ही काही इकडं सर नवीन आहे बोलायला, ठीक आहे. उदय साहेबांचं तर चांगलं गोष्ट सगळ्यांचं झालं, त्यांच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, सगळं बोलायला पद्धती आणि ते त्यांची करण्यात ती अं, सगळं गोष्ट चांगलं आहे त्यांचं.
हम्म.
आम्हाला पण वाटतं की त्यांचेच, उदय साहेबांच्याच, उदय साहेबांचेच.
उदय उद्धव ठाकरे असं
हां, उद्धव ठाकरेंचं.
म्हणजे मराठी एकंदरीत आता मराठी हिंदीचा वाद सुरू आहे, नंतर अ, त्यावरती काय वाटतं?
नाही, ते पण बरोबर आहे. ते चांगलं सगळ्यांना बोलायला पण पद्धती चांगली आहे त्यांची तरी, ठीक आहे. सगळ्यांना यायला पाहिजे त्या गोष्ट सर. मग इथं राहिलं तरी म्हणजे सगळ्यांना व्हायला पाहिजे या गोष्ट.
फक्त लाडकी बहिणीची जी योजना आहे, अ, त्या योजनेसंदर्भात काय सांगा, तुम्हाला लाभ मिळतो का लाडक्या बहिणी योजनेचा?
नाही मला
नाही मिळत का?
नाही मिळत बाबा.
का पण म्हणजे का
राशन में राशन कार्डात नाव नव्हतं माझं म्हणून नाही.
त्यामुळे मिळत नाही. आता महानगरपालिकेची निवडणूक आहे, तर त्या अनुषंगाने काय सांगाल, मुंबईत सत्ता कोणाची येईल?
सत्ता राज ठाकरेच.
राज ठाकरेची सत्ता आहे असं तुम्हाला वाटतं?
हा.
एकंदरीतच ते म्हणतात की राज ठाकरेंची सत्ता आली पाहिजे. तर प्रतिक्रिया हवी होती, महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने काय वाटतं मुंबईमध्ये कोणाचा महापौर बसेल?
जे चांगलं काम करतायत आणि ज्यांचं चांगलं काम आहे त्यांच्याकडेच डेफिनेटली लोकांचा कल आहे.
हां.
आणि जी मंडळी आहेत ज्यांचं स्वार्थासाठी आहे ते पण आत्तापर्यंत लोकांना कळून आलेलं आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की चांगलं काम आणि डायव्हर्सिटी ह्या स्ट्रेंथ आहे आपल्या देशाची, त्याच्यामध्ये जे विभागत जातील तसं होऊन चालणार नाही, कारण पूर्ण देश एक जर राहिला तर आपण सक्सेस होऊ शकतो. त्यामुळे सगळ्यांना संधी मिळावी, सगळ्यांनी पुढे जावं याप्रमाणे.
महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येऊ शकते, काय वाटतं महापौर कोणाचा बसेल?
हा, ते मला तर नक्की सांगता येणार नाही, कारण तेवढं माझं स्पेशलायझेशन नाही आहे पॉलिटिक्समध्ये.
पण काय वाटतं तुम्हाला, तुमचा अंदाज काय वाटतो?
आत्तापर्यंतचे जे रिझल्ट्स Maharashtra भर आहेत त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीने चांगलं काम केलेलं आहे, सगळ्यांनी त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे.
हम्म.
आणि भारतीय जनता पार्टी आणि शिंदेची शिवसेना, मला असं वाटतं त्यांनी पण काम चांगलं केलेलं आहे, तर त्याप्रमाणे लोकमत देतील त्याप्रमाणे. Thank you so much.
काय वाटतं महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती निवडणूक पंधरा तारखेला आहे, त्या अनुषंगाने आज शास्त्रीनगर ते आहे, तुमच्या इकडच्या मुख्य समस्या काय आहेत?
आमच्या इकडे तर भरपूर समस्या आहेत. हे बघा, ज्या वेळेला निवडणुका येतात त्याच्या काही महिने अगोदर सगळे जागे होतात कामं करायला, रस्त्याचे म्हणा, गटाराचे म्हणा, पाण्याचे म्हणा. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर कोणी लक्ष देत नाही, पण ज्या वेळेला निवडणूक होतात त्यावेळेला बरोबर चार पाच महिने आधी सुरुवात खूप होते आणि मग कामं झाले की नंतर विसरून जातात, करत तर कोणीच कामं नाही.
आता काय काय समस्या आहेत?
आता हे केलंय जरा स- रस्त्याचे खड्डे होते, आम्हाला खूप त्रास व्हायचा. पाणी भरलं, पाऊस आला की पाणी भरपूर पा- साठल्या जातं, सांडपाणी. पुन्हा का- असे गटाराचे जे अ, भरले जातात ते पण कोणी साफ करत नाहीये फक्त पावसाच्या अगोदर. आणि निवडणूक आता बघा, निव निव जे कोणी येणार त्यांनी आमची कामं केली, आम्हाला तेच भरपूर आहे, कामं केली ते.
काय वाटतं कोण निवडून येईल तुमच्याकडे?
आता हे बघा, आता सध्या तर मी सांगू शकत नाही असं. आता वोट जे वोट पडतील त्याच्यावरती आहे.
पण एक अंदाज असतो ना आपला की आपला माणूस हा आता निवडून येणार.
पण कोण असणार आहे? बीजेपी शिवाय कोण येतंय? येऊन येऊन कोण येणार आहे? त्यांची सत्ता आहे.
हा.
आणि आता खरं ऍक्च्युली ना त्यांनी बॅलेट मशीन जी आहे ती मशीन बंद करायला पाहिजे पहिली गोष्ट. सगळ्या सॉरी, ईव्हीएम मशीनच बंद करायला पाहिजे.
नाही, बॅलेट ईव्हीएम वरतीच आता होतं ना, बॅलेट तर बंद होतं. हम्म.
तुम्ही जे पहिले आम्ही पेपरवर थप्पा मारून करत होतो ते ते योग्य आहे.
हा, ते.
आणि खरं तर भरपूर वर्षापासून चालू आहे की बंद करा बंद करा, पण ते काय बंद करत नाहीत. आणि मग त्यामुळे कोण येऊन येणार? बीजेपी बीजेपी शिवाय कोणीच येणार नाही.
आता एकंदरीत मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर कोणाचा बसेल काय वाटतं तुम्हाला?
तेच असणार आहे ना, मी सांगते ना.
नाही, बीजेपी बसेल.
आणि आमच्या इथे समस्या म्हटलं ना, तर आमच्या इथे भरपूर समस्या आहे, पण कोणी लक्ष देत नाही, कोणीच लक्ष देत नाहीये. सगळे म्हणजे निवडणुकाच्या टायमाला लक्ष देतात, इतर वेळी मग आम्हाला इकडे ढुंकून पण बघत नाहीये.
पण एकंदरीत इथून अं, उद्धव ठाकरेंचं पण करतो म्हणजे त्यांचा संपर्क असेल,
आहे ना जवळ आहे ना ते उद्धव ठाकरे साहेब पण खूप चांगले आहेत, पण काय माहिती नाही त्यांना लोक साथ देत नाहीयेत.
त्यांनी ग्राउंडवर उतरला पाहिजे.
अर्थात उतरलं पाहिजे, साहेबांचा मुलगा आहे तो, उतरलंच पाहिजे. का नाही उतरायला पाहिजे त्याने, त्यांनी सॉरी उतरला पाहिजेच त्यांनी. आणि खरंच उतरलं आणि त्यांनी कामं केली. कारण अं, त्यांनी भरपूर अं, पहिल्या जे स्पीच करायचे ते अं, याच्या लॉकडाऊनमध्ये सगळ्यांना आवडायचं त्यांचं स्पीच. आणि त्यांनी त्या स्पीचवर उतरले असते ना, खडे उतरले असते ना, खरोखर त्यांची कामं एकदम.
नाही, एकंदरीत म्हणतात म्हणत होते की त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून ते ग्राउंडवर उतरले, परंतु पुन्हा त्यांना उतरण्याची गरज वाटते.
हा, उतरावं, मराठी माणूस आहे शेवटी, मुंबई आपली, Maharashtra आपला आहे, त्यांनी उतरलंच पाहिजे.
एकंदरीत आता हे इलेक्शन कालचा रिझल्ट लागला नगर परिषदेचा, त्या अनुषंगाने पूर्ण महा त्या पद्धतीने उघडलं, त्यावरती कशा पद्धतीने तुम्ही
मला कळलं नाही कशा
काल नगर परिषदेचा निवडणूक लागला, एकंदरीत महायुतीची पूर्ण सत्ता प्रस्थापित झालेली आहे. मग तसंच हा म्हणजे ऑलमोस्ट एक
झालेली आहे. बघा, अ, सत्ता जरी झाली असेल ना तर लोक काय करतात, समोर हो हो बोलतात आणि मागून ज्यांना ते वोट द्यायचे त्यांनाच देतात. मग डिपेंड आहे आता, ज्यांना वोट जास्त पडतील तेच इथे येऊ शकतात. कारण लोक ना साथ देत नाहीयेत. मराठी माणसं असून मराठी माणसालाच मराठी माणसं मागे खेचतो. आणि खरंच त्यांनी यावं आणि त्यांनी कामं केली तर अर्थात ते येणारच.
एकंदरीत ईव्हीएम ईव्हीएम वरती घोळ वाटतो तसं.
ईव्हीएम घोळच आहे, प्रश्नच नाही, घोळच आहे. कारण ईव्हीएम बंद झालीच पाहिजे. आणि ते का करत नाही सरकार बंद तेच आम्हालाही कळत नाहीये. काय प्रॉब्लेम काय त्यांना बंद करायला? कारण त्यांना त्यांच्यावर विश्वास नाही याचा अर्थ असा होतो. कारण जे थप्पा मारून जे स्वतः आपल्याला ज्यांना वोट करायचे ते पब्लिक करते आणि त्यांना वाटतं की आम्हाला काही कारणास्तव मला माहिती नाही का, पण त्यांना ते मिळणार नाही, त्याच्यामुळे ईव्हीएम मशीन शाळेत अर्थात मला वाटतं ते बंद करत नाहीये. पण त्यांनी करायला पाहिजे, हे तर मी ठामपणे सांगते, बंदच केली पाहिजे. आणि एक अजून एक मी माझ्या मनाने बोलू, हे आता सरकार आहे ह्या लोकांचं, मला सांगा लहान मुलींवर एवढे अत्याचार होत आहेत, एवढे बलात्कार होत आहेत, एवढं गोरगरिबांना एवढं पिसलं जातंय, एवढं मारहाण होते, मग काय सरकार झोपले का?
रोज नव- नवीन नवीन
का लक्ष देत नाही सरकार? का नाही बंद करत? का नाही जे मी बोलते ना, तुम्ही फासावर चढवा, असं डायरेक्ट नका चढू, आधी त्याला तडपून तडपून चढवा. जो लहान मुलींना
म्हणजे याचे जे कायदे आहेत महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा ते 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 स्ट्रॉंग करायला पाहिजे.
ते चुकीचे आहेत काही हो, करायलाच पाहिजे. आणि खरं सांगते, आम्ही आमचा पूर्ण सपोर्ट आहे, माझा तर राहणार सपोर्ट, करायलाच पाहिजे त्यांनी. कारण लहान मुलांना एवढे, खरंच लहान मुलींना एवढा अत्याचार होतो, यावर तीन तीन वर्षाच्या मुलींवर काय केलं? आता ते मागे बदलापूरला झालं, काय केलं त्याला? दिली फाशी नाही का? तुम्ही सोडून आणता, सोडून का आणता? तुम्ही ओळख वशिले लावता आणि पैसे भरता आणि सोडून आणता. पण मग इतर ते सोडून आणल्यामुळं मग ते दुसऱ्याची हिंमत वाढते ना. आज त्याला जर फासावर घातलं असतं तर दुसऱ्याची हिंमत झाली नसती. पहिली असणार असणार ते त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये सपोर्ट करतात, ते त्याशिवाय राहत, ते त्याशिवाय असे शिक्षापासून वंचित राहतात का?
असं मिली भगत असं वाटतं तुम्हाला या प्रकरणात?
नाही, ते सपोर्ट करतात सगळे. का लावा ना फासावर, द्या, जो कोणी अत्याचार करेल त्याला, मुलींवर, लहान मुलींवर द्या फासावर, त्या दुसऱ्याची हिंमत नाही होणार. हे मला खरंच, मला मी खूप वर्षापासून म्हणजे बोलत होते की खरंच कुणी आलं ना मला बोलायला तर मी ह्या विषयावर बोलणार. आणि मी खरंच सांगते, सरकारची स्वतःची आई बहीण असती किंवा स्वतःची नात मुलगी जे कोणी, तर काय गप्प बसले असते असेच? त्यांनी काही ना काही कायदा केला, एन्काउंटर करून टाकले असते, टाकले असते की नाही बलात्कार करणाऱ्यांना? मग तुम्ही दुसऱ्यांच्या लेकीबाळी काय त्या त्यांच्या मुली नाही आहेत? लेकीबाळी त्यांना काही वाटत नाहीये त्यांच्या मुली? आज बदलापूरची एवढी छोटी लहान मुलीला तिने दगडाने ठेचलं, मारा ना त्या महिलेला, त्याला पण असं ठेचा ना दगडाने आणि घाला फासावर, सोडूच नका.
म्हणजे जशाच तसं उत्तर द्यायला पाहिजे.
दिलंच पाहिजे, मी बोलते दिलंच पाहिजे, द्यायला नाही दिलंच पाहिजे. आणि खरंच सरकारने याच्यावर काहीतरी काय केलंच पाहिजे, नाहीतर काही फायदा नाहीये. सगळे असेच मर गोरगरीब पिसले जातात, याच्यात सरकारचं काही जात नाहीये, सरकारच्या बापाचं काहीच जाते, मी तर बोलते, खरंच सांगते मी. आणि त्यांनी करायलाच पाहिजे, कारण ना खूप अत्याचार गाव खेडेगावांमध्ये इतके अत्याचार, लोकांना जाळून मारतात, पेट्रोल टाकतात, दगडाने ठेचतात, कसा आम्ही युट्यूबला वगैरे व्हिडिओ येतात बघतो ना, रक्त उसळतं, असं वाटतं जाऊन ह्यांचा पण जीव घ्यावा, असं होतं खरंच. पण ना हे लोकांना कोणीच शिक्षा करत नाही या लोकांना, म्हणून हे सगळं अत्याचार वाढत चाललाय आणि त्यांनी करायला पाहिजे. मग मी रिक्वेस्ट करते सरकारला की त्यांनी ना जे जे मुलांवर, लहान मुलांवर अत्याचार होतात मुलींवर, त्याच्याबद्दल खरंच कायदा केला पाहिजे. तुम्ही सोडू नका, बघा ते कोणी असू द्या, असं नाही की माझं आहे म्हणून आपण आपण त्याला सपोर्ट करायचा. तुम्ही द्या फासावर, दुसऱ्यांची हिंमत करणार नाही. कोण दहा हजार वेळा विचार करेल की बापरे करायचं की नाही करायचं. आता मनात असं घाणेरडा विचार आला तरी त्याच्या अंग कापून उठलं पाहिजे की हे न करता कामा नये, फासावर फासावर येतो.
एकंदरीत पंधरा तारखेला महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्या अनुषंगाने काय सांगाल तुमच्या इकडच्या मुख्य समस्या आणि मुख्य समस्या होते बरोबर?
महानगरपालिकेच्या माध्यमातून मी उद्धव साहेबांना खास करून सांगू इच्छितो की दोन हजार अठराचं माझं स्वतःचं पत्र आहे, जेव्हा फडण देवेंद्र आपलं सॉरी उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांना मी पत्र लिहिलं होतं की जी खेरवाडी या विभागामध्ये एक जमीन आहे, जी जमीन हॉस्पिटलसाठी राखीव असताना ती जमीन ही वेलफेअर सेंटर म्हणून डिक्लेअर केली. दोन हजार तेहतीसच्या जो हा डेव्हलपमेंट प्लॅन निघाला त्याच्यानुसार ते चेंजेस केलं. परंतु त्यामुळे त्या पत्रामध्ये मी असा उल्लेख केला होता, तो कोरोनाच्या अगोदर सहा महिने अगोदरचं माझं पत्र आहे की मी त्यामध्ये उल्लेख केला होता की उद्धव साहेबांना की जर Maharashtra मध्ये किंवा देशामध्ये जर वैद्यकीय आणीबाणी आलीच तर हॉस्पिटल कमी पडतील. आमच्या या ठिकाणी हॉस्पिटलची फार मोठी समस्या आहे. आम्हाला इथून बाबा बांद्रा वेस्टला बाबा हॉस्पिटलमध्ये जावं लागतं किंवा व्ही एन देसाई हे जे दोन सरकारी हॉस्पिटल आहेत याच्यामध्ये, आणि हे सर्वसाधारण रुग्णालय आहेत की एवढं मोठी सुविधा नाही, तिथे पण सुविधा नाही आहे. आता बाबा हॉस्पिटल चांगलं होतं आहे, परंतु इथून तिथपर्यंत जाईपर्यंत खूप लोक अशी की आमच्या त्यावेळेला चाळी होते आमच्या इथे, तेव्हा खूप सारी अशी त्या वैद्यकीय सुविधा नाही मिळाल्यामुळे दगावले, परंतु ती समस्या आजही कायम आहे. त्याचबरोबर मुलांना इथे मी सतरा वर्षाचा असताना स्पोर्ट्स शेवटचा क्रिकेट खेळलोय. आज माझं एकोणचाळीस वय एकोणपन्नास वय आहे, परंतु एवढ्या कालावधीमध्ये इथलं जे मराठवाडा उद्यान होतं, जे मुलांच्या खेळासाठी होतं, ते मराठवाडा मंडळाला दिल्याच्या नंतर आजपर्यंत त्याच्यावरती कसल्याही प्रकारचं कन्स्ट्रक्शन झालं नाही किंवा कसल्याही प्रकारचा प्लान त्यांनी आखला आणि तो समा समाजासाठी किंवा लोकांसाठी लोकहितासाठी वापरला असं नाही आहे, पडीक पडून ठेवला आहे. त्याचबरोबर तिकडे पाठीमागे सुशील कुमार शिंदे साहेबांचा भावाचा देखील प्लॉट आहे, तिथेही काही कामं नाहीत. लोक नेत्यांनी असे प्लॉट इथले वाटून घेतले, जमिनी वाटून घेतल्यात. इथे खरी गरज आहे महानगरपालिकेच्या शाळा बंद पडत आहेत, त्या खेरवाडीमधल्या दोन शाळा, आपल्या ह्या विभागामधल्या दोन महानगरपालिकेच्या शाळा बंद पडल्यात, याकडे सुद्धा दुर्लक्ष. इथे मातोश्री आहेत, आठवले साहेबांचं सुद्धा इथे वास्तव्य आहे. हे दोन मोठे दिग्गज नेते असताना सुद्धा या ठिकाणची अशी अवस्था आहे. आज गव्हर्नमेंट कॉलनीचा विकास होतोय, त्या विकासामध्ये फक्त घरं हायकोर्ट येणार म्हणून सांगतात, परंतु त्याचबरोबर इतर समस्या ज्या आहेत, महानगर जो सरकारी हॉल होता जिथे लोकांची लग्न व्हायची, गरीब लोकांचे लग्न व्हायचे, चांगले कामं व्हायचे, आज त्या ठिकाणी ते डेमोलिश केल्याच्या नंतर लोकांना इतर मोठमोठ्या हॉल, महागडे हॉल आहेत जिथे लग्नाला खर्च वाढतोय. लोकांची इच्छा असते की मुलीचं किंवा मुलाचं थाटात लग्न व्हावं, कमी खर्चामध्ये व्हावं, परंतु चांगलं व्हावं. ते आज तो हॉल तोडल्याच्या नंतर तिथे देखील ती अशी समस्या झाली की लोकांना लांब लांब जावं लागतं लग्नासाठी, हॉल बुकिंग होत नाही वेळेवर. त्याच्यानंतर आपल्या ज्या शाळा तर सांगितलेल्या आहेत, कॉलेजेस कमी आहेत. ह्या गोष्टींकडे जर इथे या दोघांनी मिळून जर या ठिकाणी जर विचार केला, पक्षहित बाजूला ठेवून एक नागरिक म्हणून इथल्या समस्या जाणून घेतल्या तर ते बरं पडेल. कारण ही नेते मंडळी बरोबर बघतात, कारण ग्रासरूटची यांचे कार्यकर्ते याकडे दु दुर्लक्ष करत आहेत. मी स्वतः हा प्रश्न तेव्हा मांडला होता, त्याच्यावरती आजपर्यंत त्या हॉस्पिटलच्या चर्चेवरती केलेलं का काहीच कार्य केलेलं नाही. माझ्याकडे जसं मी <clears throat> माझी मागणी आहे या ठिकाणी स्विमिंग पूल तयार व्हावं, जलतरण तलाव पालिकेचा व्हावा, जेणेकरून लोकांना जलतरणपटू तयार होतील. आपल्याकडे क्रिकेट काय आहे, क्रिकेट फक्त श्रीमंताचा खेळ झालेला आहे, तिथे गरिबाचं काहीच उरलेलं नाही. त्याच्यामुळे जलतरणपटू आहेत, स्पोर्ट्स आणि इतर जे गरिबांना जे परवडतील असे खेळ <clears throat> इथे तयार व्हायला पाहिजेत. अशा सुविधा या ठिकाणी या लोकांनी तयार करायला पाहिजेत. या ठिकाणी आता असं अशी पण हे आहे की युती कोणाची होते, काय होतंय, आणखीन उमेदवार काय डिक्लेअर झाले नाही, यांच्यातच एकमेकांचं म्हणतात ना आपली चढा चढावर सुरू आहे.
चढाओढ सुरू.
आपले मराठी माणसाचं खेकडे आहेत, कोणाला असं असं नाही की एक मिळून आपण एक देऊ, आपण एक एक असा सर्व मताचा उमेदवार देऊ जो काम करणार आहे. कोणी उठतोय आता ढीगभर झाले सगळे आणि सगळ्या फाटाफूट झाल्यामुळे असंख्य असे नगरसेवकाला उभे राहिले ज्याचं काही अस्तित्वही नाही त्यांना विभागात
आता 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 एकंदरीत आता एकंदरीत महानगरपालिकेची निवडणूक आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं मुंबईमध्ये कोणाची सत्ता येऊ शकते?
नाही. बघा, मुंबईमध्ये माझ्या मते आता वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचं जर युती ऐक्य झालं व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे आणि या दोघांचं सरकार किंवा महानगरपालिकेमध्ये झेंडा फडकावा अशी आमची इच्छा आहे.
ठाकरे बंधू एकत्र आले तर काय इम्पॅक्ट पडेल, काय वाटतं?
परिणाम तर होणारच आहे, कारण मुंबई ही सेनेचीच होती, आजही आहे आणि उद्याही राहीलच. परंतु त्याचबरोबर जर हे महत्वाचं कसं आहे की जास्त कोणाचं हो पडलं जड आहे त्याच्यावरती डिपेंड आहे की कोण होईल. कारण आज ई व्ही एमचा खेळ चाललाय, जे काय चाललंय आपण बा बातम्या मेन मोठ्या जे न्यूज चॅनल आहेत याच्यावर तर दिसत नाही, परंतु जे आता आम्ही सगळं मोबाईल आलेला मोबाईल आहे त्याच्यामध्ये जे दिसतं की कोण किती कुठ कुठच्या ठिकाणी मशीन लपवल्या जातात संडासामध्ये किंवा इतर ठिकाणी जे भेटतायत, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पाहता B J P hundred percent निवडून येईल असं असं एकूण चित्र आहे.
पण मग महापौर कोणाचा बसेल?
मग महापौर बघा, नाही नाही मराठीच बसला पाहिजे, कारण मुंबई ही Maharashtra ची आहे.
मराठी मराठी महापौर बसेल का?
Maharashtra मध्ये हा मुंबईचा Maharashtra त मराठीच माणसाने पुढे राहावं हेही तेवढंच म्हणजे बा यांच्या मताला आम्ही स- सहमत आहोत, राजसाहेबांच्या किंवा उद्धव साहेबांच्या. पण हे सगळं होत असताना म महापौर हा मराठी माणूस झाला पाहिजे, मुंबई ही Maharashtra त राहिली पाहिजे. त्यासाठी सर्व मराठी माणसांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की आपण आपलं अस्तित्व टिकवण्या टिकवण्यासाठी आपण ह्या येणाऱ्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे.
महानगरपालिका निवडणूक आहे पंधरा तारखेला, त्या अनुषंगाने काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमच्या आणि तुमच्या वार्डच्या काय समस्या आहेत संदर्भात?
आता ईव्हीएम म्हण ती मशीन आहे ना मतदानाची, त्याच्यावर पब्लिकचा भरोसा नाही.
हां.
काही पण होऊ शकतं, उलटा पालट होऊ शकतं. आता मला वाटतं मी हारणार आहे तर मी काहीतरी करणारच आहे ना. तर या अनुषंगाने जोपर्यंत ते बॅलेट पेपरवरती मतदान येत नाही ना तोपर्यंत कुठच्याच पक्षाची गॅरंटी सांगता येत नाही. ईव्हीएम मशीन आली तेव्हापासून सगळं हेच चाललंय ना.
म्हणजे प- पक्षाच्या हात- हातामध्ये तो रिझल्ट आला असं म्हणायचं.
मग मग बरोबर आहे. आणि ते ईव्हीएम मशीन कोण बनवतंय, काय होतंय, कुणाला माहित आहे का नाही माहित. चांगल्या चांगल्या यंत्रणा हे करून टाकतात का नाही,
हम्म.
आपल्याशी करून घेतात का नाही. मग हे ईव्हीएम मशीन आहे, होऊ शकतं ना, होऊ शकत नाही का?
आता महानगरपालिकेची निवडणूक आहे पंधरा तारखेला, त्या अनुषंगाने काय सांगाल, मुंबईमध्ये महापौर कोणाचा बसू शकतो?
महापौर आता जर काहीच याच्यामध्ये काहीच सांगू शकत नाही कोणता पक्ष येईल आणि कुणाचा महापौर येईल. हा, पण एकदम नितळ पाण्यासारखा पाण्यासारखी नि- निवडणूक लढवली तर येऊ शकते.
पण कोणाचं आहे?
आला तर आता पहिल्यापासून बघायला गेलं तर शिवसेनेची सत्ता बीएमसी होती,
हम्म.
झालं तर त्यांचा पण होऊ शकतो महापौर. आणि आता बीजेपी बीजेपी बी जोर लावते, त्यांचा पण येऊ शकतो.
बदल होईल?
हा, बदल होऊ शकतो.
बदल होईल?
आता बदल होऊ शकतो, तशी पेरणी झाली आहे ना, बदल होऊ शकतो.
एकंदरीत आता अं, काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र येतात,
ते ते एकत्र आले तर त्यांचा फायदा आहे. प- म्हणजे चित्र पलट
एकीकडे शिवसेना, अ, अ, काँग्रेस आणि वंचित पण एकत्र यायचं थोडं चित्र दिसतं.
ते मग आता ते सगळे पक्ष आता हे झालेत ना, तर कुणाचीच गॅरंटी देऊ शकत नाही कोणत्याच पक्षाची.
हम्म.
बीजेपीचं काय सांगू शकत नाही, ते एक म्हणजे त्यांना कोण म्हणजे कोणाची हेच नाही ना, त्यांच्यामध्ये दरार नाही किंवा फाटाफूट नाही, काय नाही, ते एकटेच आहेत, त्यांचं पण सांगू शकत नाही.
मुंबईत मराठी महापौर बसेल का?
मराठी माणूस तर बसायलाच पाहिजे, मराठी माणूस बीएमसी वरती महापौर बसायलाच पाहिजे, भले तो कोणत्याही पक्षाचा असो.
आणि सत्ता कोणाची येईल पण त्यावर?
सत्ताचं काय गणित सांगू शकत नाही.
तुम्हाला कोणाची वाटते?
हम्म, अंदाज बांधता येत नाही आता. आता एवढे उमेदवार झालेत ते मोजायला बोट कमी पडतात, तर काय सांगू शकत नाही. सत्ता कोणाचीच याचीच ह्याच पक्षाची आहे ना असं गॅरंटीचे साथ सांगू शकत नाही.
पण असं शंका का पण?
नाही, पण आता वातावरणच तसं झालंय ना, वातावरण माहोलच तसं झालं तर कुणावर श- कुणाला सांगणार की हाच पक्ष येणार आहे म्हणून? सांगू शकत नाही ना.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण कलानगर येथील अनेक नागरिकांची भेट घेतल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. एकंदरीत गटर, अ, नाला, पाणी अ, किंवा रस्ता असेल, अशा असंख्य ज्या अ, समस्या आहेत त्या आजही ह्या लोकांना उद्भवत आहेत. सोबतच अ, मुंबईत महानगरपालिके महानगरपालिकेची सत्ता कोणाची आहे या अनुषंगाने ही चर्चा केली. अ, त्या पद्धतीनेच मुंबईमध्ये जी अ, सत्ता येणार आहे, अ, एकंदरीत त्यांना मराठी महापौर अ, असला पाहिजे किंवा मग मुंबईच्या अ, काही समस्या आहेत त्या नागरिकांच्या सुटल्या पाहिजे, अशा पद्धतीचे जे अ, भूमी अ, जे प्रश्न आहेत त्याची प्रतिक्रिया हे नागरिकांनी दिलेली आहेत. कॅमेरामन आदेशसह कृष्णा कोलपटे, Max Maharashtra, Mumbai.